यंदा सगळं शक्य आहे. वृश्चिक राशीच्या हातात नियतीचं नवं लिखाण. जीवनातील अंधार संपत चाललाय, प्रकाशाची सुरुवात झाली. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. वृश्चिक राशी ही राशी एक रहस्य आहे. या राशीत जन्मलेली व्यक्ती आयुष्यात कधीही सरळ रेषेत चालत नाही, उलट संकटांमधून मार्ग काढत मोठं यश मिळवते. तिच्या जीवनात संघर्ष हेच शिक्षण असतं. पण आता दोन हजार पंचवीस मधील मध्यावधीत ग्रहांच्या नवीन मंत्रिमंडळा सारख्या प्रचंड परिवर्तनाने वृश्चिक राशीला एक मोठी संधी, एक उडी, एक पूर्णतः नवं पर्व मिळणार आहे. हे फक्त राशीचं नवसंजीवन नाही, तर हे ध्येयाच्या अंतिम टप्प्याकडे जाण्याचं महाद्वार आहे. एक. ग्रहांच्या नवीन मंत्रिमंडळाचं विश्लेषण. दोन हजार पंचवीस मध्ये गुरु, शनी, मंगळ, राहू आणि केतू यांच्या स्थानांतरामुळे वृश्चिक राशीच्या आयुष्यात मोठा परिवर्तन होणार आहे. शनी तिसऱ्या भावात प्रवेश करत आहे. या स्थानी शनीचे स्थान अत्यंत लाभदायक मानले जाते. हे आत्मविश्वास, साहस आणि निर्णयक्षमता वाढवतो. गुरु सहाव्या भावात येणारा गुरु काही अडचणी घेऊन येईल, पण योग्य प्रयत्नांनी शत्रूंवर विजय मिळेल. राहू पंचम भावात राहू येतोय, ज्यामुळे विचारप्रक्रिया वेगळी होईल, अचानक संधी मिळतील आणि नवनवीन कल्पना निर्माण होतील. केतू एकादश भावात, हे आर्थिक लाभासाठी अत्यंत शुभ स्थान आहे. मंगळ सप्तम किंवा अष्टम भावात असल्यास नातेसंबंधात गती येईल, पण संयम आवश्यक आहे. दोन. मागील तीन वर्षांचा संघर्ष. दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस या कालखंडात वृश्चिक राशीला शनीच्या दृष्टीनं सातत्याने मानसिक तणाव, कामातील अडथळे, कौटुंबिक मतभेद, गुंतवणुकीतील नुकसान आणि आरोग्याशी संबंधित समस्या जाणवल्या. मंगळाने काही वेळा स्वतःच्या राशीत असतानाही अस्थिर परिणाम दिले, कारण वृश्चिक राशी मंगळाची आहे आणि हा ग्रह जेव्हा त्रस्त असेल तेव्हा परिणाम अधिक तीव्र होतात. पण या संघर्षांनी वृश्चिक जातकांना जीवनाचं गहन ज्ञान, सहनशीलता आणि आत्मपरीक्षण दिलं आहे. तीन. ग्रह बदलांचे परिणाम सर्व आयुष्याच्या पैलूंवर. एक. व्यवसाय व नोकरी, नवीन संधी, प्रमोशन, महत्त्वाच्या प्रोजेक्ट्सवर काम, सरकारशी संबंधित व्यावसायिक लाभ. दोन. उत्पन्न आणि गुंतवणूक, जुनी थकलेली रक्कम परत मिळणे, नव्या गुंतवणुकीत यश, शेअर बाजारातून फायदा. तीन. विदेश व शिक्षण, परदेशी शिक्षणासाठी आणि नोकरीसाठी संधी मिळणार, विद्यार्थ्यांना उत्तम मार्गदर्शन आणि यश. चार. वैवाहिक जीवन, गुरु व मंगळाच्या कृपेने नात्यांमध्ये सुधारणा, परंतु वाद टाळावा. पाच. संतान, पंचम राहूमुळे अपत्यसुखात विलंब किंवा चिंता होऊ शकते, परंतु साधना व मंत्रोपचार लाभ देतील. सहा. कोर्ट कचेरी व शत्रू, गुरु व शनी यांच्या साक्षीने कायदेशीर बाबतीत विजय, शत्रूंवर नियंत्रण. सात. मानसिक व आध्यात्मिक आरोग्य, ध्यान, योग, मंत्रजपाद्वारे मनःशांती, भैरवसाधना विशेष प्रभावी ठरेल.
पहाटेचे चार वाजून दहा मिनिटे प्रमुख यशाचे टप्पे. एक. प्रमोशनची वाट उघडेल, जून दोन हजार पंचवीस. दोन. जुनी थकलेली रक्कम मिळेल, ऑगस्ट दोन हजार पंचवीस. तीन. कौटुंबिक वाद मिटतील, सप्टेंबर दोन हजार पंचवीस. चार. नवीन घराचा व्यवहार यशस्वी, ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. पाच. नवे व्यावसायिक भागीदार मिळतील, डिसेंबर दोन हजार पंचवीस. सहा. प्रेमात स्थिरता येईल, नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. सात. आत्मविश्वासात वाढ, ऑगस्ट नोव्हेंबर. आठ. शिक्षणात मोठं यश, ऑक्टोबर. नऊ. आरोग्यात सुधारणा, सप्टेंबर नंतर. दहा. मान सन्मान पुरस्कार, डिसेंबर अखेरीस. पाच. आत्मिक परिपक्वता. वृश्चिक राशीच्या व्यक्तींचा अंतर्मन अत्यंत खोल असतो. आता या परिवर्तनामुळे त्यांचा आध्यात्मिक मार्ग अधिक तेजस्वी होईल. ध्यान, भैरवसाधना, रामनाम, रुद्रजप यामुळे मनोबल वाढेल. अचानक आध्यात्मिक गुरु भेटतील, स्वप्नांमधून मार्गदर्शन मिळेल. सहा. गुप्त धोके आणि उपाय. पंचम राहूमुळे चुकलेले निर्णय, प्रेमसंबंधातील फसवणूक, चुकीचे गुंतवणुकीचे निर्णय याची शक्यता. उपाय: दर गुरुवारी हळदीचा तिलक, दर शनिवारी काळे तीळ, श्रीराम स्तुती आणि कालभैरव मंत्र. भाग सात. राहू केतूचा गूढ परिणाम. राहू पंचम भावात असल्याने कल्पकता वाढेल, पण भ्रम संभवतो. केतू एकादश भावात असल्याने अनपेक्षित धनलाभ होऊ शकतो, परंतु ही जोखीमयुक्त स्थिती आहे. आध्यात्मिक शुद्धता टिकवणे आवश्यक. आठ. शुभ योग व तारखा. पंधरा जुलै दोन हजार पंचवीस चंद्र गुरु योग धनलाभ. तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस मंगळ बुध योग यशस्वी वाटाघाटी. नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस सूर्य शनी दृष्टी नवे उत्तरदायित्व. एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस गुरु शनी समसप्तक आत्मिक जागृती. नऊ. उपाययोजना व शास्त्रसिद्ध उपचार. उपाय प्रभाव: श्री हनुमान स्तोत्र पठण मनोबल भय विजय मिळणार. कालभैरव अष्टक गुप्त शत्रूंचा पराभव होणार. रुद्राभिषेक ग्रहशांती मिळेल. श्रीराम स्तुती संयम बळ मार्गदर्शन मिळेल. रुद्राक्ष धारण चित्तशांती मिळेल. दहा. नव्या अध्यायाची सुरुवात. ही वेळ आहे एक उडी घेण्याची, जेथे मागे वळून पाहावं लागणार नाही. ग्रह तुमच्या पाठीशी आहेत, ब्रह्मदेव तुमचं आयुष्य नव्यानं रंगवत आहेत. तुम्हाला आता तुमचं भाग्य पुन्हा लिहायची संधी मिळते. प्रत्येक कृती ही मंत्र होईल, प्रत्येक विचार नव्या भविष्याचं बीज होईल. अंतिम शब्द. दोन हजार पंचवीस मधील ग्रहांच्या मंत्रिमंडळ बदलाने वृश्चिक राशीच्या जीवनात क्रांतिकारी बदल घडवून येणार आहेत. हा काळ संघर्षातून प्रकाशाकडे जाण्याचा आहे. तुमचं ध्येय तुमच्या उंबरठ्यावर उभं आहे, त्याचं स्वागत करायला सज्ज व्हा.
आपल्या राशीवर अधिक लेख हवे असतील तर नक्की कळवा. हे फक्त सुरुवात आहे, भाग्याचे दरवाजे आता उघडत आहेत. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेवदत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.